श्री स्वामी समर्थ, जय माता दी. तर मित्र आणि मैत्रिणींनो, नवरात्रीच्या अष्टमी नवमीला करा हा एका रुपयाचा उपाय, माता लक्ष्मी होईल प्रसन्न. घरात पैशाची कधीच तुम्हाला कमी पडणार नाही. तुमचं अख्खं आयुष्य हे पैशामध्ये जाईल एवढा प्रभावशाली असा हा उपाय आहे मित्रांनो. त्यामुळे नवरात्रीचे दिवस हे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे किती महत्त्वाचे आहेत. पण मी हा उपाय अष्टमी आणि नवमीला सांगितलेला आहे करायचा. तर अष्टमी आणि नवमीलाच हा उपाय का करायचा, या दोन दिवसाचे एवढं का महत्त्व आहे, या दोन दिवशी नेमका कोणता योग तयार होतो, या दोन दिवशी आपण मातेची अगदी भक्तिभावाने पूजा केली तर आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी साध्य होऊ शकतात याची सविस्तर माहिती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या मातेचा जय जयकार करायला कमेंट बॉक्समध्ये विसरू नका. मातेचा जेवढा आपण जय जयकार करू तेवढी माता आपल्याला आशीर्वाद देत असते, आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर बोला मित्रांनो, जय माता दी, जय दुर्गे माता. नवरात्रीचे दिवस हे अतिशय पवित्र दिवस असतात आणि या दिवसामध्ये सगळीकडे अगदी उत्साहाचं आनंदाचं वातावरण असतं. कारण की असं म्हटलं जातं की या नऊ दिवसामध्ये माता दुर्गा म्हणजेच माता लक्ष्मी ही अतिशय प्रसन्न मुद्रेमध्ये असते आणि ती अगदी पृथ्वीवरती सगळी सगळीकडे वास करत असते. त्यामुळे मित्रांनो, या नऊ दिवसामध्ये माता बघत असते की माझा कोणत्या भक्ताला माझी जास्त गरज आहे किंवा कोणत्या भक्ताला त्याच्या घरी तो मला बोलवत आहे, माझ्यासाठी तो काही भक्ती करत आहे. थोडी जरी आपण मातेसाठी सेवा केली तरी माता ही लवकर प्रसन्न होत असते मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, या दिवशी आपल्याला मातेला प्रसन्न करण्यासाठी विविध असे उपाय करायचे आहेत, मातेचं नामस्मरण करायचं आहे. तर नवरात्रीचे दिवस हे माता दुर्गेच्या उपासनेचे, शक्ती साधनेचे आणि लक्ष्मी प्राप्तीचे दिवस मानले जातात. या पवित्र नवरात्रीमध्ये केलेले लहानसे उपाय देखील अतिशय प्रभावशाली ठरत असतात. त्यामुळे माता दुर्गा ही लवकर प्रसन्न होत असते. तर आज आपण जाणून घेणार आहोत एक खास असा गुप्त उपाय. अष्टमी आणि नवमीच्या दिवशी घटामध्ये एक रुपयाचा शिक्का तुम्हाला ठेवायचा आहे, पण तो कसा ठेवायचा, विधी काय करायचा ते मी आता पुढे सांगते. या उपायाने काय होतं की माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घरात धनधान्याची कमी कधीच भासत नाही. तर मित्रांनो, नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपण घटस्थापना केली जाते. या घटामध्ये आपण कलश, नारळ, सुपारी, हळदी कुंकू, पाणी आणि त्याखाली आपण एक नाणंसुद्धा रुपयाचं टाकत असतो. पण ती माता लक्ष्मीच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाच्या या गोष्टी आहेत, त्या आपल्याला टाकायच्या गरजेच्या आहेत. पण अजून एक असं नाणं आहे जे आपल्याला या घटामध्ये अष्टमी आणि नवमीला ठेवायचं आहे. ते कसं ते पुढे ऐका. पण त्याखाली आपण माती टाकत असतो. त्या मातीत जव, गहू, धान्य असं विविध धान्य पेरलं जातं. हे धान्य म्हणजेच उगवलेले अंकुर आपल्या समृद्धी, वाढ आणि शुभ शुभ पुढच्या आयुष्यासाठी ते दर्शवत असतात की आपलं आयुष्य किती आनंदात, सुखात जाणार आहे ते.
घट म्हणजे घरात देवीचा निवासस्थानच समजला जातो. शास्त्रीय स्पष्टीकरण द्यायचं झालं तर कलश हा पंचमहाभूताचे प्रतीक आहे. त्यामध्ये ठेवलेलं पाणी म्हणजे जीवन, त्याचं मूळ आहे. नारळ हा शुभतेचा व समृद्धीचा प्रतीक आहे. त्यामुळे घटस्थापना ही केवळ परंपरा नसून देवीचे आवाहन करण्याचा एक वैज्ञानिक मार्गसुद्धा आहे. त्यामुळे अष्टमी आणि नवमीचं महत्त्व यामध्ये खूप आहे. नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमी हे दोन दिवस अतिशय शुभ मानले जातात. या दिवशी देवीचा उत्सव चरमसीमेवर पोचलेला असतो. दुर्गाष्टमीला देवीची युद्धरूपी अवतार तर नवमीला माता सिद्धिदात्रीचा अवतार पूजला जातो. या दोन्ही दिवशी केलेले उपाय फार लवकर फलदायी आपल्याला बघायला मिळू शकतात मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला या दोन दिवशी मातेची जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी सेवा करायची आहे. आपण अष्टमी नवमीला कन्यापूजनसुद्धा करत असतो, कन्यांना भोजन करत असतो. त्याचबरोबर आपल्याला एक रुपया, फक्त एका रुपयाचं नाणं जे आहे त्याचा उपाय आपल्याला करून आपल्याला लक्ष्मी प्राप्तीही करता येते. अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत तुम्हाला. घटासमोर आपल्या दिव दीप प्रज्वलन तर केलेलाच असतो, कारण की आपण अखंड दीप प्रज्वलन करत असतो. जे कोणी कस करत नसतील त्यांनी दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आमंत्रित करायचं आहे. त्यानंतर एक स्वच्छ असा डिश घ्यायची आहे. त्या डिशमध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, शिक्का ठेवायचा आहे आणि त्या शिक्क्यावरती तुम्हाला थोडंसं पाणी वाहून अक्षदा, फूल, गंध वाह वाहिल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचा स्तोत्र तुम्हाला तिथे बोलायचं आहे. आणि स्तोत्र बोलल्यानंतर किंवा स्तोत्र येत नसेल तर तुम्हाला माता लक्ष्मीच्या नामस्मरण करायचं आहे. जय महालक्ष्मी एवढं बोललं, जय मा दुर्गा, आपल्या कुलदेवतेचं नाव जरी घेतलं तरी खूप आहे. तुम्ही हा उपाय का करत आहात असा मनामध्ये तुम्हाला संकल्प करायचा आहे. हे देवी, माझ्या घरामध्ये लक्ष्मीचा वास सदैव राहू दे, माझ्या घरामध्ये धान्याची कमी कधी पडू देऊ नको किंवा धनाची वाढ होऊ देत, माझ्या मुलाबाळांना सगळ्यांना सुखी ठेव, असं जे काही आहे तुमचं मनोगत ते तुम्हाला मातेला सांगायचं आहे. आणि तो शिक्का घटामध्ये अलगद त्या मातीमध्ये तुम्हाला दाबून ठेवायचा आहे मित्रांनो. आणि कारण की अष्टमीची रात्र आणि नवमीची रात्र ही खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे माता लक्ष्मी ही अगदी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात आलेली असते मित्रांनो. आणि त्यामुळेच त्या घटामध्ये ती स्थायिक झालेली असते. घटाची माती असेल, पाणी असेल, घटामध्ये ती वास करून गेलेली असते मित्रांनो. त्यामुळे असा जर शिक्का तुम्ही घटाच्या मातीमध्ये जर दाबून ठेवला तर त्या शिक्क्यालासुद्धा मातीचं सूक्ष्म असा जे भाग आहे तो लागलेला असतो मित्रांनो. त्यामुळे आशीर्वाद स्वरूप आपण असा शिक्का जो आहे तो घट विसर्जन केल्या करायच्या टायमिंगला तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये किंवा देवघरामध्ये त्याचं पूजन करायचं आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद समजून तो शिक्का निरंतर तुमच्या जवळ ठेवायचा आहे किंवा आपली जर कोणी व्यक्ती ऑफिसला जात असेल त्याच्या पॉकेटमध्ये ठेवा, आपल्या तिजोरीमध्ये ठेवा किंवा आपल्या कामाधंद्याच्या तिजोरीमध्ये ठेवली तरीही चालेल. आणि त्यामुळे नवरात्री संपल्यानंतर जेव्हा आपण घट विसर्जन कराल तेव्हाच तो शिक्का, मातीतला शिक्का काढून आपल्याला घ्यायचा आहे आणि तो शिक्का आपल्या पर्समध्ये, तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायचा आहे. तोपर्यंत तो शिक्का तिथेच ठेवायचा आहे मित्रांनो. हे नाणे घरातील स्थायी लक्ष्मीचा वास म्हणून समजला जाणार आहे. या उपायाने घरात लक्ष्मीचं स्थैर्य टिकून राहील. अचानक होणारे जे खर्च आहेत ते कमी होणार आहेत. पैशाचा ओघ वाढणार आहे. आलेले अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळणार आहेत. कुटुंबातील सौख्य, शांती आणि समाधान वाढणार आहे. हा उपाय करणे अगदी सोपा आहे. कुणीही हा उपाय करू शकतो. घरातील पुरुष मंडळी असतील, महिला असतील, विधवा असतील, कोणीही, अगदी मुलं बाळंसुद्धा हा उपाय करू शकतात. शास्त्रामध्ये लक्ष्मीला चलनवलनाची देवी म्हटलेलं आहे. पैशाला नेहमी चालना हवी असते. एक रुपयाचा शिक्का हा देवीला अर्पण केल्याने त्या शिक्क्याला दिव्य शक्ती प्राप्त होत प्राप्त होत असते आणि घरात पैशाची गती कायम राहत असते. मानसशास्त्रानुसारही जेव्हा आपण असे उपाय श्रद्धेने करतो तेव्हा आपल्या मनात सकारात्मकता वाढते आणि तिचा सकारात्मकता आपल्या जीवनामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आपले जीवन हे समृद्ध आणि आकर्षित बनत असते. तर मित्रांनो, नवरात्री देवीची उपासना करताना श्रद्धा, विश्वास आणि शुद्ध भाव ठेवणे सर्वात महत्त्वाचं आहे. एक रुपयाचा शिक्का आपलं आयुष्य बदलू शकतो. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अगदी चमत्कारसुद्धा घडू शकतात. फक्त मनामध्ये मातेवरती विश्वास हवा. हा छोटासा विश्वाससुद्धा तुम्हाला कोणत्या उंचाईवरती नेऊन पोचवेल हे आपण सांगू शकत नाही. तर मित्रांनो, हा छोटासा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. यामुळे तुमचं जीवन अगदी बदलून जाणार आहे. म्हणूनच माता दुर्गेवरती, माता लक्ष्मीवरती विश्वास ठेवा आणि हा उपाय नक्की करून बघा. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती सदैव राहील मित्रांनो. शेवटी भक्ती भावाने आपण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करत असतो, त्यामुळेच माता आपल्यावरती प्रसन्न होत असते किंवा राहत असते. मातेवरती विश्वास ठेवा. कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहा. कसा वाटला तुम्हाला माझा हा उपाय कमेंट करून सांगा. तुम्हाला अगोदरच हा उपाय माहीत होता का हे देखील सांगा. तुमच्याकडे सुद्धा कोणता उपाय तुम्ही घटस्थापनेमध्ये जर करत असाल ते सुद्धा आमच्याबरोबर शेअर करा, त्याचा उपयोग सगळ्यांना होईल. जय माता दी.